ज्यांनी कुटुंब सांभाळले नाही त्यांनी माझ्या कुटुंबाबद्दल बोलू नये अशी टीका राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी मोदींवर केली आहे. Solapur आत आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी मोदी, चंद्रकांत पाटील यांच्यावर टीका केली.
प्रधानमंत्र्यांनीच त्याचा उल्लेख केला आणि माझ्या कुटुंबाच्या बद्दलचा केला म्हणून सांगू इच्छितो की एक तर खरं आहे की त्यांनी माझ्या कुटुंबाची चिंता करण्याचं काही कारण नाही. माझी सत्ता किंवा पक्षाचा अधिकार कोणी काढून घेत नाही. हा पक्ष Maharashtra तल्या राष्ट्रवादीच्या लाखो कार्यकर्त्यांनी स्थापन केलेला पक्ष आहे, त्यांचा अधिकार त्याच्यामध्ये, आणि त्यामुळं माझ्याबद्दलची आत्मीयता प्रधानमंत्र्यांनी दाखवली त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. पण त्यामुळं काहीतरी कुटुंबात वाद आहे अशा प्रकारची स्थिती ही त्यांनी सांगायची गरज नाही. कुटुंबातलं ऐक्य हे कुटुंबाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं असतं. ज्यांना कुटुंबच नाही त्यांना त्याचं महत्त्व कळणार नाही आणि त्यामुळं त्यांनी त्याच्यावर जर काही भाष्य केलं असेल तर मी त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, कारण त्याला कुटुंब चालवण्याचा काही अनुभव आहे असं काही दिसत नाही, नक्की माहीत नाही, पण साधारणतः आम्ही ऐकतो त्याच्यावरून अशा प्रकारची स्थिती आम्हाला बघायला मिळते.
यासह अनेक बातम्या पाहण्यासाठी येस न्यूज मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा. तसेच आमच्या Facebook पेजलाही फॉलो करा.